माझी वेळच खराब आहे, येईल एक चांगला दिवस येईल, ज्या दिवसापासून माझी पण काहीतरी सुरुवात होईल, माझ्या हातून हे होणार नाही, असे नकारात्मक विचार घेऊन जगणारी अनेक माणसे बघितली की त्यांना सांगावंसं वाटतं, अरे माझी ही वेळ येईल म्हणून तुम्ही पायावर पाय टाकून जर बसून राहिलात तर तुमची कधीही वेळ येणार नाही, वेगळ्याच गोष्टीची वेळ येईल. कारण वेळ चांगली आणि वाईट ही कधीच नसते, हा तुमच्या सगळ्या विचारांचा खेळ असतो. हे ज्याला समजतं तो माणूस कधीही त्याच्या जीवनात येणाऱ्या कोणत्याही संकटांनी हबकून न जाता, कधीही न थांबता सतत चालत राहतो. सतत चालत राहण्याची ताकद त्याच्याकडे आपोआप येत असते. कारण तुम्ही पहा, समाजामध्ये जी काही सुखवस्तू मंडळी आहेत, म्हणजे ज्यांना एक ॲश्युअर्ड इन्कम आहे, एक अगदी योग्य असा दर महिन्याला त्यांच्या तिजोरीत येऊन पैसा पडतोय, मग त्यांना एक चांगली नोकरी असू शकते, त्यांचा बिझनेस भरभराटीचा असू शकतो, पूर्वीच्या बिझनेसमध्ये सुद्धा त्यांनी खूप काही कमावलेलं जपून ठेवलेलं असू शकतं. अशा प्रकारे सगळ्या बाजूंनी सुबत्ता असलेली जी माणसं असतात ती तुम्हाला कधीही अगदी फार मोठ्या सकाळी सकाळी कामासाठी बाहेर पडलीत असं दिसत नाही. मग हे दृश्य का दिसत नाही तुम्हाला? कारण त्यांनी एकेकाळी कष्ट करून त्यांच्या जीवनामध्ये एक बॅलन्स्ड स्टॅबिलिटी ज्याला म्हणतो आपण, एक चांगली जीवनाला त्यांनी स्थिरता दिलेली असते. सर्व काही करत करत त्यांनी आपल्या संसाराचा गाडा हाकलेला असतो आणि जरी कोणती काही संकट आली तरी थोडं बहुत त्यांनी तरून जाण्या इतकी माया जमवलेली असते. आता मग सकाळी सकाळी बाहेर पडणारी माणसं, त्यांच्यामध्ये ही ऊर्जा कुठून येते? त्यांना कोण सांगतं की कष्ट केले पाहिजेत? कोणीही सांगत नाही. ते त्यांच्या त्यांच्या परिस्थितीतून शिकत राहतात आणि रोज सकाळी रोज सकाळी आपली पत्नी, आपली बायको, आपल्याला साथ देणारी ही आपली अर्धांगिनी आणि तिच्यापासून आपल्याला झालेली जी काय असतील ती एक दोन तीन मुलं, यांचे चेहरे जर सतत आनंदी बघायचे असतील तर मला असं बसून चालणार नाही. ही एकच मनामध्ये ऊर्जा घेऊन तो सकाळी सकाळी उठतो आणि मिळेल ते कष्ट करून जे काही कमाई करतो दिवसात ती हसत हसत घरी घेऊन येतो.
आणि हा त्याचा प्रवास, त्याची परिस्थिती फार मोठी सुधारू शकत नसते अशा लोकांची, कारण हा महागाईचा आलेख हा कधीही असा उतरत आलेला तुम्ही आम्ही पाहिला नाही. आणि त्याची कमाईसुद्धा खूप मोठी इतर क्वालिफाईड माणसांसारखी कधीही वाढत नसते, तरीसुद्धा त्याच्यातली ऊर्जा कधी कमी होत नाही. तो निरंतर चालण्यासाठी, सकाळी उठल्या उठल्या बाहेर पडण्यासाठी सतत उत्सुक असतो. मग तो भला पावसाळा असू दे, खूप मोठा हिवाळा असू दे किंवा खूप मोठा तुम्हाला उकाडा वाटत असताना तुम्ही ए सीमध्ये बसण्याचं जेव्हा मनात योजता तेव्हाच तो त्याच्या कामासाठी बाहेर निघून गेलेला असतो. बऱ्याच लोकांचं असंच असतं, नाही माझी वेळच वाईट आहे, माझी चांगली वेळ येईल तेव्हा मी बाहेर पडेल. अरे चांगली वेळ तुझी येण्यासाठी ती वेळ काय तुझ्यासाठी थांबली आहे? You have to grab that time. तुम्हाला ती वेळ छिनून घ्यावी लागते, ती अशी येत नसते. आणि एकदा कर्जा तुम्हाला डिप्रेशन आलं बसून बसून, एकदा का तुमच्या मनात आलं की मी आता काहीच करू शकत नाही आणि या विचारातून जर तुम्हाला बाहेरच पडायचं नसेल आणि तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या कुठल्याही कष्टाला जाण्याची तुमची मानसिकताही होत नसेल, तर समजून घ्या की तुमचं आयुष्य आता असंच संपणार आहे. कारण तुम्ही आतून कधीच मेलेले आहात. मग हे आतून मरत मरत जगण्यासाठी आपला जन्म झाला आहे का, हा प्रश्न प्रत्येक माणसाने स्वतःला विचारायचा आहे. आणि रोज सकाळी उठून बिछाण्यातनं रोज सकाळी लवकर उठून काही ना काही कामासाठी बाहेर पडणं फार गरजेचं आहे. बाहेर जेव्हा तुम्ही चार लोकात मिसळायला सुरू करता तेव्हा आपोआप तुमचं डिप्रेशन कमी होतं, आपोआप तुमच्या मनातली नकारात्मकता हळूहळू कमी व्हायला लागते आणि आपोआप तुम्हाला काही ना काही मार्ग जरूर सापडायला लागतो. ही वस्तुस्थिती आहे, हे एक जगातलं त्रिवार सत्य आहे. आता काही जण खूप निराशाचे ढग सोबत घेऊन जगतात, खूप मोठी नकारात्मकता सतत मनात घेत जगत असतात आणि एक उद्गार काढतात, आता काही नाही, सगळं बरबाद, मी संपलोय, आता माझ्या हातनं काही होणार नाही, काय मी आता जिवंतपणेच मेल्यासारखा आहे, कसा तरी आता दिवस काढीन, अंतिम श्वास केव्हा येईल काय माहीत नाही. इतक्या पराकोटीची नकारात्मकता घेऊन काही माणसं जेव्हा जगतात तेव्हा त्यांना सांगावंसं वाटतं की अरे, ज्या ठिकाणी ज्या वेळी ज्या ज्या वेळेस तुम्हाला तुमच्या मनामध्ये इतके नकारात्मकतेचे ढग जमा होतात आणि तुम्ही स्वतःला संपलो आहे असं जेव्हा डिक्लेअर करता मनातल्या मनात, तोच क्षण तोच क्षण अतिशय महत्त्वाचा असतो. त्याच क्षणी जरा उठा आणि नाही, मी संपलो नाहीये, आता मला नव्याने सुरुवात करायची आहे आणि मी ती करू शकतो. माझ्यामध्ये सुद्धा काहीही कमी नाही आहे, त्यामुळे मी आता जरी मी पुढे बर्बाद होणार आहे आठवड्यात, दोन आठवड्यात, चार आठवड्यात, एक महिन्यात, कितीही वेळ माझ्या बर्बादीला जरी कमी उरलेला असेल तरी त्या बर्बादीच्या दिवसानंतर लगेच दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागू शकतो. मी काहीही करीन, जशी वेळ येते तसं मी जगण्याचा नक्की प्रयत्न करीन. मी असा वेळी अवेळी हे जग सोडून निघून जाणार नाही. कोणत्याही गोष्टीला घाबरून मी आत्महत्या करणार नाही, तर मी नव्याने कसं जगता येईल याचे सगळे मार्ग मी पडताळून बघेन, पण नक्की एक चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करेन. हा जो एक आत्मविश्वास मनामध्ये निर्माण करायचा आहे तो अगदी तुम्ही पूर्णपणे बर्बाद झालेल्या दिवसापासून सुद्धा करू शकता. परंतु माझं एक विनंती वजा सांगणं असं आहे की एवढी वेळ येऊच देऊ नका, स्वतःला इतकं डिप्रेशन येऊच देऊ नका. तुम्ही सुद्धा इतर जी माणसं आहेत जगात त्यांच्यासारखेच तुम्ही पण माणूस आहात. जगामध्ये अनंत कटकटींना तोंड देणारा तुम्ही काही एकटे नाही आहात. हे जगाची लोकसंख्या बघा, त्यामध्ये प्रत्येकाला काही ना काही अडचणींचा सामना करत करत जगावं लागतं. असं जर नसतं, तुमच्यासारखाच नकारात्मकता घेऊन जर जगणारी माणसं या जगात वाढत गेली असती तर तुम्हाला रोज लाखो आत्महत्या ऐकायला मिळाल्या असत्या. आज लाखो आत्महत्या काही होत नाही आहेत. ज्या होतात त्या पण किती प्रमाणात खऱ्याखोऱ्या आत्महत्या असतात याचाही विचार करण्याची वेळ आलेली आहे. अशीही काही प्रकरणं बाहेर आली आहेत. त्याच्यामुळं आपण कधीही हरत नसतो, आपण स्वतःला हरवत असतो. आपण कोणतीही रेस जिंकायची जर मनामध्ये ठरवलं तर ती जिंकू शकतो. अगदी तुम्ही एखाद्या पळण्याच्या शर्यतीत भाग घेतलाय आणि तुमच्यासोबत जे काही आठ दहा लोकांची ही पहिली शर्यत, आता शिट्टी वाजणार आणि ही शर्यत सुरू होणार आहे. समजा चारशे मीटरचा हा एक रनिंग अटेम्प्ट आहे, ही शर्यत आहे, चारशे मीटर धावायचं आहे तुम्हाला. तुम्ही अवतीभोवती बघता, जी काही आठ दहा मंडळी आपल्यासोबत धावणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला एक दोन माणसं नेहमी पळणारी आणि नेहमी खूप सारी मेडल्स जिंकलेली माणसं दिसतात. आणि त्याच ठिकाणी तुम्ही जर असा विचार केलात की अरे ह्यांच्यासोबत मी काय जिंकणार, किंवा त्या दोघांनी जरी असा विचार केला तुमच्या बाकीच्या सात आठ लोकांकडे बघून, अरे ये तो बहुत मामूली से लोग है, मैंने तो कितने सारे मेडल कमाए हैं और मैं आज पहली बार तो पहली दफ़ा तो नहीं दौड़ रहा हूँ, मैं तो इनके साथ आसानी से ये फोर हंड्रेड मीटर का जो है शर्यत जो है वो मैं जीत सकता हूँ, असा विचार जरी त्या माणसांनी घमेंडीमध्ये केला तर त्यांना सुद्धा तुम्ही नक्की हरवू शकता. आणि जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक विचार येईल तेव्हा मात्र तुम्ही कधीही जिंकू शकत नाही. हे घडतं.
एका रेसमध्ये अशाच मातब्बर व्यक्तीला कधीही मेडल न जिंकणारा माणूस, त्यांनी सातत्य राखलं, सतत एका स्पीडमध्ये तो धावत राहिला आणि ज्याने पूर्वीपासून मेडल जिंकली होती तो मात्र ती शर्यत नको त्यावेळेस स्पीड कमी केल्यामुळं, नको त्यावेळेस घमेंडीमध्ये थोडासा पळाल्यामुळं तो मागे राहिला आणि तो चौथ्या क्रमांकावर आला. आणि जो कधीही मेडल जिंकला नव्हता त्याने मनात फक्त जिद्द जोपासली की मी कोणालाही हरवू शकतो, मी सुद्धा या रनिंगच्या रेसमध्ये पहिला येऊ शकतो. या आत्मविश्वासाने त्यांनी पहिलं पाऊल उचललं, पहिली धाव घेतली आणि एका सातत्याने, एका चांगल्या गतीने तो धावत राहिला, धावत राहिला आणि अखेरीस मेडल त्यांनी जिंकलं. हे होऊ शकतं. हे धावण्याच्या शर्यतीचं मी तुम्हाला जे उदाहरण देतोय हे तंतोतंत उदाहरण तुम्हाला आपल्या या जीवनाच्या शर्यतीसाठी सुद्धा लागू होतंय, याची कधीही तुम्ही विसर पडू द्यायचा नाही आहे या गोष्टीचा. थोडक्यात मित्रांनो, जीवनामध्ये असे काही चढ उतार येत असतात की ज्या क्षणी तुम्हाला असं वाटतं की आता काही सारं काही संपलंय, आता मी सगळं काही गमावणार आहे किंवा आता माझ्या हातून काहीच होणार नाही, असं काही नसतं. सुरुवात नव्याने कुठूनही करता येते, फक्त मनामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास असला पाहिजे की मैं ये कर सकता हूँ, हां मी हे करू शकतो आणि मी याची सुरुवात आत्तापासूनच का नाही करायची, असा खडसावून स्वतःच्या अंतर्मनाला प्रश्न विचारून जो रोज सकाळी बाहेर पडतो काही ना काही करण्याची उमेद घेऊन, तो कधीही रिकामा बसू शकत नाही. त्याच्याजवळ कधीही डिप्रेशन, डायबिटीज, ब्लड प्रेशर, एकांतपणा वाटणं असे आजार कधीही त्याला शिवूच शकत नाहीत. याचा प्रत्येकाने नीट सखोल विचार करण्याची वेळ आहे. मला कळतंय की धकाधकीचं जीवन आहे, सल्ले देणं सोपं आहे. ॲक्च्युली जीवनामध्ये ज्यांना अडचणी येतात त्यांचं त्यांना माहीत असतं कसं फेस करावं. अशीही काही वक्तव्य करणारी लोकं मला नक्की भेटतील हा व्हिडिओ पाहिल्यावर. तथापि ज्याला गरज आहे, ज्याच्या पदरामध्ये दोन मुलं आहेत, ज्याच्या मनामध्ये आपल्या बायकोला आणि मुलांना सांभाळण्याची जिद्द आहे, जो माणूस काहीही त्याच्याकडं बँकेत किंवा शिल्लक काहीही नसताना रोज सकाळी मिळेल त्या कामावर अवलंबून असून सुद्धा हसत खेळत सकाळी जे काही बायको बांधून देईल तो डबा घेऊन जो माणूस बाहेर पडतो आणि मिळेल ते काम करून आनंदात घरी येतो आणि आपला संसार चालवतो, त्याला कोण मोटिवेट करतं? त्याचं प्रेरणा देणारं काय स्थान असतं? कोण प्रेरणा देते त्याला? कोणीही नाही. मग तो जर कोणत्याही प्रेरणेविना हे करू शकत असेल तर तुम्ही कोणत्या प्रेरणेची वाट बघताय? तुम्ही कोणत्या वेळ चांगली येण्याची वाट बघताय? ही चांगली वेळ येणं वगैरे वगैरे प्रकार हे काहीही नसतात. हे तुम्ही स्वतः मांडून ठेवलेले भ्रम असतात, स्वतःच्या मनाचे खेळ असतात.
ह्या गोष्टी ज्याला समजतात तो नेहमी आयुष्यात सकारात्मकरित्या जगत जगत एक चांगलं वेल सेटल्ड आयुष्य जगून या जगाचा निरोप घेतो. हे त्रिवार सत्य आहे मित्रांनो. त्यामुळं कोणत्याही संकटात तुम्ही फक्त डगमगून जायचं नाही आहे. कोणत्याही प्रकारे डिप्रेशन आणि एकांतवासात बसल्यामुळं, नुसतं बसल्यामुळं येणारे रोग तुमच्याजवळ येऊ शकतात हे समजून तुम्ही स्वतःला सतत कार्यरत ठेवणं, स्वतःच्या शरीराला सतत काहीतरी व्यायाम देणं, सकाळच्या मोकळ्या हवेमध्ये कुठेतरी आपण बाहेर जाऊन आपल्या चार लोकांमध्ये मिसळत आपले कॉन्टॅक्ट्स कसे वाढतील हे पाहणं, कारण लोकसंग्रह ही सुद्धा एक तुमची कमाई आहे हे कधीही तुम्ही विसरू शकत नाही आहे. असं जीवन तुम्हाला जगता आलं पाहिजे. लोकसंग्रह करत जगणं हे कधीही विसरायचं नाही आहे. आज होणारी ओळख ही तुम्हाला कुठे ना कुठे काही ना काही प्रकारे ऊर्जा नक्की देऊ शकते, यावर सुद्धा विश्वास ठेवा. जितके तुम्ही एकटे एकटे राहाल, जितके तुम्ही बसून राहाल, जितकं तुम्ही स्वतःला असं समजावाल की आता माझ्या हातनं काहीच होणार नाही, तितकं तुम्ही लवकरात लवकर त्या मृत्यूच्या जवळ चालला आहात हे विसरू नका मित्रांनो. प्रत्येक माणसाला, जी माणसं मजबुरीमुळे कामाला निघतात सकाळी, तशी मजबुरी येईपर्यंत तुम्ही घरात जर बसून राहिलात तर तुम्ही त्या मजबुरीचा सामना करण्याची ताकद हरवून बसलेला असाल, हे सुद्धा नीट विचारपूर्वक मनामध्ये ठासून ठेवा. मित्रांनो, सहज जाता जाता असे काही विचार आले ज्या योगे मला असं वाटलं की ऐकणाऱ्यांना थोडी बहुत प्रेरणा मिळू शकते आणि म्हणूनच हा व्हिडिओ केला आहे. तो तुमच्या मनापर्यंत पोहोचला तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये हा प्रवी तुमची वाट बघतोय. आणि पुन्हा एकदा आठ हजार व्हिडिओंचा टप्पा पार करण्यासाठी सतत माझ्यासोबत जितके म्हणून सबस्क्रायबर्स, जितके म्हणून व्ह्युअर्स, जितके म्हणून माझे हितचिंतक आहेत त्या सर्वांचा मी आभारी आहेच. आणि त्यातूनही जितने जलने वाले लोग भी है उनका भी तहे दिल से ये प्रवी अक्सर शुक्रिया ही अदा करता आया है. म्हणून सर्वांचेच खूप खूप मनपूर्वक आभार. हा प्रवास माझा व्हिडिओ अपलोड करण्याचा माझ्या चॅनलवरती आज चार वर्ष अकरा महिने अव्याहतपणे सुरू आहे आणि आज आपण आठ हजार पाच व्हिडिओपर्यंत पोहोचलो आहे. आठ हजारचा टप्पा पूर्ण करून पुढची वाटचाल आपली सुरू झालेली आहे नऊ हजार व्हिडिओजकडे. बस तुम्ही सोबत राहा, तुम्हीच माझे प्रेरणास्थान आहात.